Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel up to date G केमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारत देशाचे उच्चपदस्थ व्यक्ती. भारत देशाच्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. उपराष्ट्रपती आहेत सी पी राधाकृष्णन. पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. भारताचे मुख्य न्यायाधीश आहेत भूषण गवई. लोकसभा अध्यक्ष आहे ओम बिर्ला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहे ज्ञानेश कुमार. सी डी एस प्रमुख आहेत जनरल अनिल चौहान. लष्कर प्रमुख आहे जनरल उपेंद्र द्विवेदी. वायुदल प्रमुख आहेत एअर प्रमुख मार्शल ए पी सिंग. नौदल प्रमुख आहे ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओचा पार्ट टू बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.